नमस्कार आज हनुमान जयंती निमित्त श्रीपत पिंपरीतील सर्व शुभेच्छा देतो खर तर ही बजरंगली जे मंदिर आहे ते मला वाटतं की साधारणतः सातशे ते आठशे वर्षापूर्वी आणि ह्या श्रीपत सर्व नागरिक ज्याही ह्या अं बाहेर देशामध्ये जरी असतील तरी सुद्धा हनुमान जयंतीला दर्शन घेण्यासाठी येतात कारण काही बजरंग बलीच जे ग्राम देवस्थान आहे हे जागृत देवस्थान आहे त्याच्यामुळं हे प्रत्येक ग्रामस्थांना पावणार आहे त्यामुळं आणि ह्याच्यामध्ये ज्यावेळेस हनुमान जयंती येते त्यावेळेस कुठलंही राजकारण न होता सर्वजण एकत्रित येऊन एकत्रित एक येऊन सगळे बजरंगबलीच दर्शन घेतात शरणी वाटतात आणि एकत्रित आनंद घेतात अशा प्रकारचे हे बज्र हनुमान जयंतीचं ह्या जन्मदिवसाचं स्वागत करत आहे सगळे ग्रामस्थ नमस्कार